माळशिरस तालुक्याच्या नीरा नदीवरील बंधाऱ्याचा भराव वाहून गेलेला आहे. वीर धरणातून नीरा नदीला सोडलेल्या पाण्यामुळे हा भराव वाहून गेलाय. शासनानं काही दिवसांपूर्वीच लाखो रुपये खर्च करून बंधाऱ्यावरचा भराव आणि रस्त्याचं काम केलं होतं. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच हा भराव वाहून गेल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे गणेश इंगळे यांनी केलाय. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे.
गणेशगाव येथील नीरा नदीवर Bandhara तो दुरुस्त केला. त्या बंधाऱ्यासाठी लाखो रुपये शासनाने खर्च केले. त्या ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं. आत्ता नीरा नदीला पाणी आल्यानंतर तो बंधाऱ्याचे एक बाजू पूर्णपणे वाहून गेलेली आहे. तेथील शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान झालेलं आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की ज्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे त्या ठेकेदारावरती तत्काळ कारवाई करण्यात यावी आणि चांगल्या पद्धतीचा तिथे बंधाऱ्याचं काम चांगल्या पद्धतीने तिथे करून देण्यात यावं आणि शेतकऱ्यांचे आर्थिक होणारे नुकसान हे टाळण्यात यावे.
Zee 24 taas.